परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मासाहेब मीनाताई ठाकरे यांना वंदन करते. आणि या शिर्डीमध्ये, साईबाबांच्या शिर्डीमध्ये सगळ्यात प्रथम मी बाबांना साकडं घालते की परत पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच यावेत यासाठी म्हणून आपण साईबाबांच्याकडे प्रार्थना करूया. आणि देशामध्ये एन डी एचं पंतप्रधान नरेंद्र modi, अमितजी शहा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी shinde आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालचं सरकार येऊ दे आणि सदाशिव भाऊ लोखंडे यांना दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी भरभरून आशीर्वाद द्या, अशा प्रकारची मी बाबांच्याकडे विनंती करते. आपण बारा वाजल्यापासून इथे बसलेले आहात. काही क्षणामध्येच माननीय मुख्यमंत्र्यांचं आगमन होणार आहे. व्यासपीठावरती उपस्थित असलेले शिर्डी मतदारसंघातल्या महायुतीचे उमेदवार आणि तिसऱ्या वेळचे खासदार सदाशिव लोखंडे, आपले शिवसेनेचे नेते आणि ज्यांच्या अमोघ अशा वक्तृत्वाने महाराष्ट्राची ओळख आहे, आणि भाई अशी वेगवेगळ्या पद्धतीची शस्त्र असतात आणि अशी माणसं असतात की ज्या ज्या ठिकाणी ते टाकतील त्या ठिकाणी यश मिळतं. त्यामुळे भाई आपल्या आगमनाने शिर्डीमधल्या यशावरती शिक्कामोर्तब झालेला आहे हे मी या ठिकाणी सांगते. बबनजी घोलप, राष्ट्रवादी काँग्रेसचे अविनाशजी आदिक, स-, बाकीचे सगळे पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, बांधवांनो आणि भगिनींनो, महिलांची संख्याही मोठी आहे. महिला मतदारांसाठी म्हणून एकनाथजी shinde यांनी काय केलं असेल तर आत्तापर्यंत जे कधी झालं नाही ते म्हणजे महिलांसाठी अर्ध तिकीट त्यांनी करून दिलं. त्यामुळे स्त्रिया आता म्हणतात की नगरला जायचं असेल तर मी अर्ध्या तिकिटात जाऊ शकते. आणि काही वेळेला तर नवरा बायको दोघं म्हणाले की आपण मी तालुक्याला जाऊन येतो, असं जर का पतिराज म्हणाले तर महिला म्हणतात तुम्ही गावात थांबा, मी नगरला जाऊन काम करून येते कारण मी अर्ध्या तिकिटात जाते. त्यामुळे महिलांच्या बचत गटांना चालना देण्याचं काम इथे या सरकारने केलेलं आहे. सदाशिव लोखंडे भाऊ येत असताना मला सांगत होते की उत्पन्नांना बाजारपेठ मिळावी म्हणून सूर्याच्या किरणांवरती चालणारे भाजीपाला सगळं थंड ठेवून विक्रीसाठी उपलब्ध करून देणारी कोल्ड स्टोरेज इकडे केलेली आहेत. त्याचबरोबर आपण माननीय shinde साहेबांचं स्वागत करत असताना ते कुठल्याही क्षणी येतील, पण मला एकच सांगावं असं वाटतं की आपल्या विरोधी पक्षाचं चिन्ह जे मशाल आहे त्याच्याऐवजी ते तूप असायला हवं होतं असं मला वाटतं. आणि त्यांचं बघा मध्येच कुठे सुरू. मला असं वाटतं की त्यांना असं वाटतंय की सदाशिव लोखंडे विजयी झाले, त्यामुळे ते सुरू होऊन जागावून गाणं म्हणायला तुम्ही सुरुवात केली आहे. थोडा वेळ आहे त्याला. लोखंडेंचं जे धनुष्यबाण आहे ते धनुष्यबाण साधं सुद्धा नाही आहे, लोखंडाचं आहे आणि त्यामुळे समोरून किती जरी आव्हानं आली तरीसुद्धा ते पूर्ण होणार आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण सर्वजण मुख्यमंत्र्यांचं स्वागत करूया आणि आपण चांगल्या घवघवीत मताने शिवसेनेला, महायुतीला विजयी करूया, एवढंच या ठिकाणी जाहीर करते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे। दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे। दुनिया में फिर से भगवा लहराएंगे,
पोडियम वरती नाही आलाय अजून. पोडियम वरती घ्यावं लागेल भाषणाच्या वेळेस.
भगवा लहराएंगे। ऊपर से नहीं है हम, अंदर से राम।